नाही, 12वीचं कसं झालं, आधी जे शिक्षण होतं 5वी ते 10वीपर्यंत, या वेळेमध्ये काय व्हायचं की जास्त वेळ हा शेतातच जायचा. म्हणजे जवळपास 70-80% टाईम माझा शेतात जायचा आणि 20% फक्त अभ्यास करायचो मी. त्यामुळे काय व्हायचं की जे पण मार्क्स पडत आहे ते कमीत कमी याच्यावर मार्क्स पडत आहे आपल्याला. पण जेव्हा 12वीला आम्ही घर सोडून बाहेर जावं लागलं, 12वीला शेतीपासून जेव्हा लांब झालो तर 100% वेळ हा पुस्तकांमध्ये गेला आणि कदाचित त्याच्यामुळे मग ते MBBSला ॲडमिशन झाली. आणि घरी जर राहिलं असतं तर मग शेतात एवढा वेळ जायचा की मग कदाचित ते शक्य झालं नसतं. लहानपणापासून काय होतं की जेव्हा आमची जी शेती होती, 5 एकर शेती गावाला लागूनच आहे, एकदम गावात आहे समजा. ते जे शेत होतं ते सगळे आमचे सालदार जे वार्षिक याच्याने आपल्या रोजाने काम करतात ते सगळे जे लांबचे शेत होतं तिकडेच राहायचे दिवसभर. मग शाळा सुटल्यावर जवळचं जे शेत होतं त्याच्यात सगळी जबाबदारी ती वैयक्तिक माझ्यावरच यायची. कारण मोठे भाऊ तेव्हा काही त्याला शेतात जातच नव्हते आधीपासून. त्याच्यामुळे त्याच्यात जे पण कामं यायचे, शेतात पाणी भरणं वगैरे, ते सगळे कामं मी स्वतः करायचो. आणि त्याच्यातला अनुभव एक असा होता की जेव्हा जास्त करून तेव्हा ऊस लावला जायचा तिथं. ऊसाची लागवड झाल्यावर काय होतं की जेव्हा ऊस मोठा होतो 3-4 फुटाच्या वर, ऊस मोठा झाल्यावर पाणी लावल्यानंतर आपल्याला इकडून पूर्ण ऊस ओलांडून क्रॉस करून तिकडे तिकडच्या कोपऱ्याला पाणी बघायला जावं लागायचं. मग ते जात असताना समोर जे ऊसाचे जे करपे असतात, त्याला काटे असतात बारीक बारीक, मग ते हात समोर असा धरून आपण म्हणजे ह्या बांध ते त्या बांधापर्यंत प्रवास करावा लागायचा. मग असा प्रवास करताना बऱ्याचदा इथं कापलं जायचं. मग ते इथं कापलं गेल्यानंतर मग शाळेत जेव्हा बाकीचे मुलं बघायचे मित्र वगैरे की बाबा काय कापलं गेलं असं, ते एक थोडंसं ते वेगळा विषय होता, तो वेगळी जाणीव व्हायची. कारण माझ्या बरोबरीचे जे पण विद्यार्थी होते समजा 5वी ते 10वीपर्यंत, त्यांच्यात तो अनुभव तर मला दिसत नव्हता काही. पण मग आपल्यात थोडं एक इतरांपेक्षा वेगळं जे काहीतरी चालू आहे बा एवढं तरी जाणवत होतं.